नमस्कार मित्र मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा केवळ कुटुंबासाठीच नाही तर ऊर्जेचाही प्रवेशद्वार मानला जातो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासाठी वास्तूचे काही खास नियम पाळणे गरजेचे आहे. लोक प्रवेशद्वाराच्या दरवाजाला सुंदर सजावट करतात, ज्यामुळे घरात समृद्धी येते आणि वास्तुदोष दूर होतात. त्याचप्रमाणे मुख्य प्रवेशद्वारावर चित्रे आणि छायाचित्रे लावल्याने तुमच्या जीवनात शुभकार्य आणण्यास मदत करतात असे मानले जाते. मुख्य दरवाजातून आपण बाहेरच्या जगातून घरात प्रवेश करतो. घराचा मुख्य दरवाजा घराच्या इतर दारांपेक्षा मोठा असावा आणि तो नेहमी घड्याळाच्या दिशेने उघडला पाहिजे. मुख्य दरवाजाच्या समांतर एकाच ओळीत तीन दरवाजे ठेवणे हा एक गंभीर वास्तु दोष मानला जातो आणि घरातील आनंदावर परिणाम करू शकतो. सलग तीन दरवाजे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेच्या प्रवेशास प्रोत्साहन देतात आणि घराच्या प्रमुखांना समस्या निर्माण करतात. मुख्य दरवाजा लाकडाचा असावा आणि इतर दरवाजांपेक्षा मोठा असावा. वास्तूनुसार मुख्य दरवाजा कधीही तुटलेला नसावा. असा कोणताही दरवाजा असल्यास तो ताबडतोब बदलावा, अन्यथा धनहानी होते. घराचा मुख्य दरवाजा खराब झाल्यास वास्तुदोष होतो आणि तुमच्या संपत्तीवर नकारात्मकता येते. जर तुमच्या मुख्य दरवाजात काच असेल आणि ती तुटली असेल तर ती त्वरित बदलली पाहिजे. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एखादी व्यक्ती पाहणारी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे नेम प्लेट. त्यामुळे वास्तूनुसार ती आकर्षक असावी. मनी प्लांट आणि मुख्य प्रवेशद्वाराजवळ पिवळा दिवा लावणे शुभ आणि अत्यंत महत्त्वाचे आहे. मनी प्लांट समृद्धीला आमंत्रण देते आणि पिवळा प्रकाश सूर्यप्रकाशाशी संबंधित आहे, ज्याचा वापर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर करता येईल. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वाराजवळ झाडे ठेवावी. घराच्या प्रवेशद्वारासाठी आकर्षक रंगांचा वापर केल्याने तुमच्या पाहुण्यांवर पहिली छाप पाडताना उत्तम वातावरण निर्माण होऊ शकते. सकारात्मक ऊर्जेला आमंत्रित करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वाराची रचना करण्यासाठी बहुतेक लोक वास्तू मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्यास प्राधान्य देतात. त्यामुळे जर तुम्हाला सकारात्मकतेचे योग्य मिश्रण हवे असेल तर घराच्या मुख्य गेटचा रंग वास्तूनुसार ठेवा. घराचे प्रवेशद्वार हे असे ठिकाण आहे जिथून सुख आणि सौभाग्य घरात प्रवेश करते, म्हणूनच या ठिकाणी नेहमी सकारात्मक चित्रे लावण्याचा सल्ला दिला जातो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती लावल्यास घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही.
माता लक्ष्मीचे चित्र घरामध्ये सकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि आर्थिक स्थिती सामान्य ठेवण्यास मदत करते. देवी लक्ष्मीचे चित्र अशा प्रकारे लावा की तिचा चेहरा हसरा आहे आणि ती कमळावर बसलेली आहे. लक्ष्मी देवीचा असा फोटो लावू नका ज्यात ती उभी आहे. गणपती घरात समृद्धी आणतो. घरातील सुखसमृद्धी टिकवायची असेल तर मुख्य दारावर गणपतीचे चित्र जरूर लावा. गणपतीचे असे चित्र नेहमी मुख्य प्रवेशद्वारावर लावावे ज्यामध्ये त्याची सोंड डावीकडे वळलेली असेल. गणपतीचे चित्र लावताना नेहमी लक्षात ठेवा की तुमचा मुख्य दरवाजा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा. गणपतीची मूर्ती घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आतील बाजूस ठेवावी. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक चिन्ह लावावे. असे मानले जाते की हे चिन्ह घरात शुभ फळ आणते आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत करते. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर या चिन्हाचे चित्र लावावे. तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर दृश्यांची छायाचित्रे लावू शकता, ज्यामुळे तुमच्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा पसरेल. लक्षात ठेवा की अशी चित्रे तुमच्यात ऊर्जेने भरतात आणि घरातील लोकांना देखील उत्साही बनवतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तांब्याचा सूर्य अवश्य ठेवा. हे तुमच्या जीवनात सूर्याची ऊर्जा जागृत करण्यास मदत करते. तांब्याचा सूर्य हा खऱ्या सूर्याच्या ऊर्जेचे प्रतीक मानला जातो, त्यामुळे या सूर्याची स्थापना अशा ठिकाणी करावी जिथे सूर्याचा खरा प्रकाश योग्य प्रकारे येत नाही. या प्रकारचा सूर्य जीवनात आनंद आणण्याचे प्रतीक मानला जातो. मुख्य दरवाजा ओम, स्वस्तिक, क्रॉस इत्यादी दिव्य चिन्हांनी सजवा आणि जमिनीवर रांगोळी काढा. फुलांच्या पाकळ्या पाण्याने भरलेल्या भांड्यात ठेवा आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सजवा. मुख्य प्रवेशद्वारावर हिरवीगार झाडे लावा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर चांगला प्रकाश असणे आवश्यक आहे. वाईट नजर टाळण्यासाठी तुम्ही नजर बट्टूला मुख्य दरवाजावर टांगू शकता. मुख्य प्रवेशद्वारावर कोणतेही रंगीबेरंगी चित्र लावा आणि काळे पेंटिंग टाळा. धन्यवाद.